आणि समालोचन करताना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर या सुटला गट क्रमांक 10 सुटला. या वादळ बैलाचे मालक प्रियांका आनंद तारेकर यांच्याकडून या ठिकाणी सनीला ऑनलाईन 500 आणि समालोचन करताना ऑनलाईन 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. लढत चालू आहे. मधल्या सणाला टाप टाकला सोन्यानं. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर, निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. आज क्रमांक 3 व धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ तात्या पैलवान गिरवी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.
आता सुंदर गाडी पळाली. तात्या बैलान गिरवीकरांच्या सोन्याची सुंदर गाडी सेमीला पात गेली. सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन.